santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी हे कधीच सापडणार नाहीत अशी भविष्यवाणी फक्त अंजली दमानिया यांना ऐकू आल्याचं सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतंय. आता नेमकं काय आहे हे प्रकरण आणि या प्रकरणाबाबत सत्ताधारी आणि विरोधक यांचं म्हणणं काय आहे? अंजली दमानिया याबाबत जे सांगतायत ते खरं की खोटं? आणि हा या हत्येवरून लक्ष वळवण्याचा तर प्रकार नाही ना? सध्या संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानं महाराष्ट्रात खळबळ उडालीय. यावरून बीड जिल्ह्याला टार्गेट करण्यात आलंय. त्यातच आता संतोष देशमुख यांच्या फरार आरोपींबाबत अंजली दमानिया यांनी मोठा दावा केलाय. काय आहे तो दावा आणि यावर इतर राजकारण्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत? पोलिसांचं या दाव्याबाबत काय मत आहे? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर गंभीर असे आरोप केले जात आहेत. याच धर्तीवर बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजनही करण्यात आलं होतं. संतोष देशमुख खून प्रकरणात आतापर्यंत चार आरोपी अटकेत आहेत, तर valmik karad याला खंडणी प्रकरणात अटक होत नसल्यानं संपूर्ण महाराष्ट्रातून रोष व्यक्त होतोय. त्यातच उर्वरित तीन आरोपी अजूनही का पकडले जात नाहीत यावरून राज्यात संतापाचं वातावरण असल्याचं दिसून येतंय. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजून एक धक्कादायक खुलासा केलाय. काय आहे तो खुलासा? तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे तीन आरोपी फरार आहेत त्यांचा मर्डर झाल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. काल रात्री मला साडे अकरा वाजेच्या दरम्यान एक फोन आला. मला व्हॉट्सअप कॉलवर या असं त्या व्यक्तीने सांगितलं. फोन लागला नाही. त्यांनी मला व्हॉइस नोट पाठवली. त्यांनी सांगितलं की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील लोक कधीच भेटणार नाहीत, ते मेले. कर्नाटक हद्दीत तीन प्रेत सापडली. ही माहिती मी बीडच्या पोलीस अधीक्षकांना शुक्रवारी रात्रीच दिली आहे. या संदर्भात बीडच्या पोलीस अधीक्षकांनी मला सांगितलंय की त्यांचं कन्फर्मेशन झालेलं नाही. ती जागाही कॉलवाल्यानं सांगितली, हे खरं खोटं मला माहित नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपींचा मर्डर झाला आहे अशी माहिती अंजली दमानिया यांनी दिली. सात पैकी तिघांची हत्या झाल्याचं कॉल करणाऱ्याने सांगितलं. हे खरं आहे की खोटं आहे मला काही माहित नाही. आता आपल्याला त्या कुटुंबासोबत राहणं गरजेचं आहे, त्यामुळे आम्ही बीडला जात आहोत. dhananjay mundhe यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं पाहिजे. valmik karad सारखे माणसं त्यांच्या मागे उभे आहेत असं दमानिया म्हणाल्या. या स्टेटमेंटवर राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश साळुंके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी या स्टेटमेंटला दुजोरा दिला असल्याचं समोर येतंय. नेमके काय म्हणाले ते? तर संतोष देशमुख खून प्रकरणातील तीन फरारी आरोपीचा मर्डर झाले असल्याची शक्यता नाकारता येत नाही. हे प्रकरण फार पेटलेलं आहे. जे आरोपी आहेत त्यांच्याबाबत हे होऊ शकतं हे नाकारता येत नाही. बीड जिल्ह्यातील गुंडगिरी खुनापर्यंत प्रकरण गेलेलं आहे. संतोष देशमुख यांचा खून ज्या निर्घृणपणे करण्यात आलेला आहे.
त्यामुळे ज्याला मन आहे, माणुसकी आहे असा प्रत्येक जण एकत्र येणारच ना. यात कोणतंही राजकारण नाही. बीडमधली शांतता मोर्चा कोणत्याही जातीच्या विरोधात नाही, गुन्हेगारीच्या विरोधात आहे. त्यामुळे सगळे एकत्र आले तर त्यात वावगं काय असं म्हणत त्यांनी अंजली दमानिया यांच्या स्टेटमेंटचं समर्थन केल्याचं दिसून येतंय. त्याबरोबरच काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी अंजली दमानिया यांच्या या स्टेटमेंटला पाठिंबा दिलाय. या संदर्भात बदलापूर बलात्कार प्रकरणात मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी अक्षय शिंदे यांचा एन्काउंटर केला, तसंच बीड प्रकरणात देखील मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी मोहरे गायब केले जाऊ शकतात. अंजली दमानिया यांच्या दाव्यात तथ्य असू शकतं असं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाल्यापासून अंजली दमानिया बीडमधील गुन्हेगारीबद्दल आवाज उठवतायत. तसंच बीडमध्ये उघड उघड हत्यारं कशी वापरण्यात येतात याचे व्हिडिओ आणि फोटो दमानिया सोशल मीडियावर टाकतायत. अशातच दमानिया यांनी केलेल्या दाव्यामुळे एक खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. आता हे खून नक्की केलेत कोणी? मुळात खून झालेत की पोलिसांचं लक्ष santosh deshmukh हत्या प्रकरणावरून दुसरीकडे वळवण्याचा हा प्रयत्न आहे. यातून dhananjay mundenना वाचवलं जातंय का अशा शंका आता उभ्या राहायला लागल्यात. असं असतानाच आता अंजली दमानिया यांना त्यांच्या या वक्तव्याबद्दल बीड पोलिसांनी त्यांना एक नोटीस पाठवली आहे. त्यामुळे हे वक्तव्य आता त्यांच्या अंगलट येणार असंच दिसतंय. दमानिया यांनी फरार आरोपींच्या मृत्यूचा दावा केला आहे. त्याचं स्पष्टीकरण देण्याच्या सूचना नोटीसद्वारे देण्यात आल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनीही नोटीस बजावली आहे. तसंच ज्या मोबाईल नंबरवरून व्हॉइस मेसेज आले तो मोबाईल नंबर, व्हॉइस मेसेजसह इतर माहिती आणि पुरावे द्या असंही या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय. पोलिसांची नोटीस मिळाल्यानंतर दमानिया यांनी पोलिसांचं पत्र बघून त्यांनाच आश्चर्य वाटण्याची प्रतिक्रिया दिली आहे. काय आहे त्यांची प्रतिक्रिया? तर अंजली दमानिया असं म्हणाल्या की एसीपींनी मी दिलेली माहिती स्थानिक गुन्हे शाखेकडे दिली नसेल म्हणून त्यांचे मला काल एक पत्र आलं, त्यात सगळी माहिती देण्याचं आवाहन केलं. माझ्याकडे आलेली माहिती मी त्या मिनिटालाच एसीपींकडे पाठवली. त्याचे व्हॉइस मेसेजसह सगळे डिटेल्स त्यांना दिले. पहिले दोन मेसेज जे डिलीट झाले आहेत त्याची माहिती पोलिसांना दिली आहे. तरीही मला नोटीस आली आहे. त्यामुळे हे पत्र बघून मलाच आश्चर्य वाटलं आहे. तरीही पोलिसांना माहिती हवी असेल तर ती मी देणार. तर ज्या गावाचा व्हॉइस मेसेजमध्ये उल्लेख करण्यात आला आहे तिथे पोलिसांनी ताबडतोब पथक पाठवायला पाहिजे होतं. ते त्यांनी पाठवली की नाही याचाही खुलासा करायला हवा होता, पण तो केला नाही. ही घटना गंभीर असून त्यातील तथ्य पोलिसांकडून बाहेर आलं पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. पण वेळ पडली तर मी तिथे जाणार असंही त्यांनी सांगितलंय. आता हे आरोप नक्की खरे की खोटे? खरंच त्या तिघांचा खून करण्यात आलाय की या प्रकरणावरून लक्ष भरकटवलं जातंय याची सत्यता पडताळणं हे पोलिसांना गरजेचं ठरणार आहे. फरार आरोपींच्या लुकआउट बाबत अजूनही कोणतीही ऑफिशियल इन्क्वायरी झालेली नाही. याचा तपास अजूनही सुरूच आहे. अधिकारी त्यांचा सक्रियपणे शोध घेत आहेत. दमानिया यांचं विधान गंभीर चिंता व्यक्त करतंय, पण ठोस पुराव्याशिवाय ते आरोपच राहत आहेत. त्यामुळे आता नक्की काय खरं आणि काय खोटं हे पोलिसांनी दमानिया यांना सांगितलेल्या जागेवरून तपास केल्यानंतर सिद्ध होणार असं दिसून येतंय. santosh deshmukh यांचा खून होऊन वीस दिवस झाले तरी अजूनही त्यांचा खुनी सापडलेला नाही. आता या खुनाला काही सत्ताधारींचा सपोर्ट आहे का की हा खून वेगळाच कोणीतरी केलाय हे शोधून काढणं पोलिसांसाठी महत्वाचं होऊन बसलंय.
याबाबत तुम्हाला काय वाटतं? खरंच त्या तिघांचा खून झाला असावा का, की हा फक्त केसवरून लक्ष हटवण्यासाठी केलेला बनाव होता? dhananjay mundhe यांना महाराष्ट्र सरकार घरीच बसवणार की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न चाललाय? valmik karad नेमका कुठे लपून बसलाय? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.